आमची मातृभाषा आहे. मराठी ही आमची राजभाषा आहे, व्यवहारातली आमची भाषा आहे आणि या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने नुकताच दिलेला आहे. आणि ह्या अभिजात भाषेला दर्जा देण्यासंदर्भात सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी सातत्यानं केंद्र सरकारवरती निवेदन दिले आणि त्यांच्याशी चर्चा केला. अशी ही मराठी भाषा समृद्ध आणि संपन्न असताना काही महाराष्ट्र द्रोही लोक या महाराष्ट्रावरती हिंदी शिकण्याची सक्ती करत आहेत. या अनेक देशामध्ये अनेक प्राचीन भाषा आहेत, परंतु शालेय शिक्षणाच्या अभ्यासक्रमामध्ये शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी हिंदी ही भाषा तिसरी भाषा म्हणून घेण्याचं या ठिकाणी तसंच GR काढलेला आहे. खरं तर दोनच भाषा ह्या ठिकाणी असा, मराठीची सक्ती 100% आहेत, मराठी असावीच, ती व्यवहारातली भाषा आहे, परंतु इंटरनॅशनल लेवल आंतरराष्ट्रीय स्तरावर जाताना इंग्रजीची आवश्यकता या ठिकाणी भासते, ती इंग्रजी असावी. हिंदी सक्तीची करू नये हे आमचं राजसाहेबांचं म्हणणं आहे. परंतु या शालेय अभ्यासक्रमामध्ये हिंदी त्या GRच्या माध्यमातून हळूहळू आणून आमच्या इथल्या मराठी मुलांवरती हिंदी घेण्याची सक्ती हे लोक करत आहेत. यांचं असं म्हणणं आहे की शाळेतल्या 20 विद्यार्थ्यांनी जर का मागणी केली तर मात्र त्यांना आम्ही शिक्षक तो देऊ, अन्यथा त्यांना आम्ही ऑनलाईन शिकवू. मला वाटतं हा एक महाराष्ट्र द्रोहच आहे आणि या संदर्भातच आमचं म्हणणं आहे की जर सरकार ऐकत नसेल तर जनतेमधनं याचा आवाज उठला तर नक्कीच आपली मराठी भाषा ही वाचवू शकू. अन्यथा इथून पुढे आपल्या ज्या काही पिढ्या येणार आहेत ह्या मला वाटतं मराठीपासून खूप दूर गेलेल्या असतील आणि मग आपल्याला डोक्याला हात लावायची पाळी येईल. हे सर्व दूरदृष्टीने सर्व साहेबांनी ओळखलेलं आहे आणि म्हणून शाळांवरती शिकवणारे जे शिक्षक आहेत, ज्या संस्था आहेत आणि जे मुख्याध्यापक आहेत यांना हे पत्र सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी काढलेलं आहे. हे पत्र आम्ही त्यांना देणार आहोत आणि आपण हिंदू शिकवू नये अशा पद्धतीचं आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. यातूनही जर का हे प्रशासन ऐकलं नाही तर मात्र आम्ही त्यांचं मन वळवूच असं आपल्याला या ठिकाणी सांगतोय. धन्यवाद.